KumbhRashi Diwali Amavasya चमत्कार होणार, घरात येणार एक दैवी शक्ती. नेमकी कोण आहे ती? नाव ऐकून अंगावर काटा येईल. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि दिव्य चॅनलवर. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ कुंभ राशींच्या लोकांसाठी खूपच विशेष आहे, कारण या दिवाळीच्या अमावस्येला कुंभ राशीवर एक असा दैवी चमत्कार घडणार आहे जो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. देवी स्वतः तुमच्या घरात पाहुणा म्हणून येणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तिचं नाव ऐकल्यावर अक्षरशः अंगावर शहारे येतील, कारण तिच्या पावलांनी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि अनपेक्षित धनयोग उघडणार आहे. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे ती देवी कोण आहे आणि तिच्या कृपेने कोणता गुप्त योग तुमच्यावर बनतोय. तर चला मग सुरुवात करूया या दिवाळी अमावस्येच्या दैवी प्रवासाची आणि जाणून घेऊया कसं या वर्षीचा काळ कुंभ राशीवाल्यांसाठी चमत्कारिक परिवर्तनाचा काळ ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. दिवाळी अमावस्या हा दिवस म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा, जुन्या काळोख्या काळाचा शेवट आणि नवीन आशांचा प्रारंभ. कुंभराशींच्या घरात या दिवशी काहीतरी अनोखं घडतं, जणू काही विश्व स्वतःच आपल्या जीवनात प्रवेश करतं. सकाळपासून घरातील प्रत्येक कोपरा काहीतरी वेगळं जाणवतं. दिव्यावर तेजस्वी चमक, हलक्या वाऱ्याबरोबर सुवास आणि दूर कुठेतरी मधुर स्वर, जणू काही देवीची उपस्थिती आधीच घरात दाखल झाली आहे. त्या क्षणी मनात हलकी धुक्याची लहर येते, परंतु हळूहळू ती शांततेत रूपांतरित होते. ही ऊर्जा जणू काही एखाद्या अदृश्य हाताने घरभर पसरली आहे आणि प्रत्येक व्यक्तीला तिचा अनुभव घ्यायला मिळतो. शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही अनुभवणार आहात एक अद्भुत दिवाळी चमत्कार, ज्याचं वर्णन शब्दात सांगता येणार नाही. संध्याकाळी पूजा सुरू होते आणि घरातील प्रत्येक कोपरा उजळायला लागतो. दिव्यांचा प्रकाश फक्त उजेड निर्माण करत नाही, तर एक गूढ वातावरण निर्माण करत असतो. हलक्या मंद स्वरात मंत्र म्हणताना जणू काही घरभर एका अदृश्य शक्तीची लहर चालू होते. काहींना त्यांच्या डोळ्यासमोर चमकती आकृती दिसते, तर काहींना अंगावर हलके शहारे येतात. या क्षणी भक्ती फक्त मनात राहते, ती दृष्टीत किंवा शब्दात नाही. देवी आपल्या फक्त त्या घरात येते जिथे भक्ती आणि श्रद्धा शुद्ध असते. त्या क्षणी देवी प्रवेश करते, त्या क्षणी प्रत्येक अडथळा हा नष्ट होतो आणि जीवन उजळतं. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, भाग्यवान ठराल. या दिवशी कुंभ राशींच्या लोकांच्या घरात एक अद्भुत शांतता पसरते. ती शांतता इतकी गूढ आहे की घरात कोणताही आवाज नसताना देखील तुम्हाला एखादी अदृश्य उपस्थिती जाणवते. हलक्या झुळकांमध्ये दिवा हळूहळू हलतो, जणू काही अदृश्य हातांनी प्रकाश वाढवत आहे. ही दिव्य ऊर्जा फक्त पाहण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे. जणू काही विश्वाच्या सर्व कानांवरून फक्त तुमच्याकडे एक आवाज येतो, मी आलो आहे. हे फक्त शब्द नाही, तर एक अनुभव आहे जो आयुष्यभर स्मरणात राहतो. रात्रीच्या काळोख्या क्षणात घरातील वातावरण जणू काही बदलतं. हलका गंध, दिव्यांचा प्रकाश आणि मंद मंत्रांचे स्वर एकत्र येऊन दैवी कंपन निर्माण करतात. प्रत्येक खोल्यातील कोपरा अचानक उजळतो आणि मनातील अंधकार जणू काही दूर होतो. कुंभ राशींच्या लोकांना या दिवशी लक्षात ठेवायला हवे की ही शक्ती फक्त समृद्धीसाठी नाही, तर त्यांच्या जीवनातील प्रत्येक अडथळा हा दूर करण्यासाठीच आहे. लक्षात ठेवा, जिथे भक्ती आहे तिथेच देवी स्थिरावते आणि तिचा आशीर्वाद हा अमर असतो. जर तुमचा सुद्धा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जय माता लक्ष्मी असे टाईप करा. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. देवीच्या आगमनामुळे घरात फक्त प्रकाश आणि सुहास नाही, तर एक अदृश्य आनंद आणि आशा निर्माण होते. काहींना वाटते की जणू काही कोणी त्यांच्या हृदयाला हलकेच स्पर्श करत आहे आणि मनातील प्रत्येक चिंता धुवून निघते. दिव्यतेचा अनुभव इतका गहन आहे की तो फक्त अनुभवणाऱ्याला समजतो. ही ऊर्जा फक्त एका क्षणाची नाही, तर पुढील काही दिवस घरात टिकते. ज्या दिवशी देवी येते त्या दिवशी नशीब उजळतं आणि संकटसुद्धा दूर होतात. ज्या घरात देवी स्थिरावते तिथे नातेसंबंध आणि प्रेम अधिक दृढ होतात. प्रत्येक सदस्याला एक अदृश्य सामंजस्य जाणवते, जणू काही सर्व अडचणी आपोआप हलक्या होतात. कुंभ राशींच्या लोकांनी या दिवशी मन शुद्ध ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अहंकार आणि द्वेष दूर ठेवला तरच देवीची पूर्ण कृपा मिळते. देवी फक्त धन देत नाही, तर ती जीवनातील समतोल, आनंद आणि शांती देते. रात्र जशी प्रगाढ होते तशी घरातील प्रत्येक दिवा तेजाने झळकतो. काही दिव्यांच्या उजेडात हलक्या हलक्या रंगांची लहरी दिसतात, जणू काही प्रकाश रंगीन स्वप्न तयार करत आहे. या क्षणात प्रत्येकाकडे एका अदृश्य उपस्थितीची जाणीव होते आणि प्रत्येक हृदयावर प्रेमाचा स्पर्श होतो. हा स्पर्श शब्दात नाही सांगता येत, तो अनुभवण्यात आहे. कुंभ राशीच्या लोकांना लक्षात ठेवायला हवे की देवी फक्त त्या घरात येते जिथे भक्ती अखंड आहे. तिचं आगमन दृश्य, आवाज किंवा सुगंधात नसून हृदयातील श्रद्धेतून जाणवते. काहींना हलक्या शहाऱ्यांसह आनंद जाणवतो, तर काहींच्या डोळ्यात पाणी येते, कारण ही दैवी उपस्थिती त्यांच्या आत शिरते. ज्यांना देवी अनुभवायला मिळते त्यांचे जीवन कायमचं बदलते. दिवाळी अमावस्या ही केवळ एक तारीख नाही, तर कुंभ राशींच्या लोकांसाठी पुनर्जन्माचा दिवस आहे. अंधारातून प्रकाशाकडे जाणारा मार्ग, संकटातून मुक्त होण्याचा संकेत. देवीच्या उपस्थितीमुळे जुन्या काळोख्या काळातील संकट आणि चिंता दूर होतात आणि नव्या जीवनाची दिशा मिळते. ही रात्री फक्त दिवाळी नाही, तर आपल्या जीवनातील एक अनमोल क्षण आहे. घरातील प्रत्येक दिवा, प्रत्येक फुलांची सजावट, प्रत्येक मंत्रोच्चार हे सर्व देवीच्या स्वागताची तयारी दर्शवतात. भक्तिपूर्ण मनाने जे काही केले जाते त्याला देवी दुपटीने आशीर्वाद देते. कुंभ राशींच्या लोकांनी या दिवशी ध्यान, प्रार्थना आणि साधनेवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. जिथे श्रद्धा आहे तिथेच देवी स्थिरावते आणि आशीर्वाद अमर असतो. रात वाढत गेली आणि घरातील वातावरण जणू काही जादूने भरलेलं वाटू लागले. हलका प्रकाश कोपऱ्यातून उगवत होता आणि मंद सुवास घरभर पसरत होता. प्रत्येक कोपऱ्यातून असलेली शांतता ही जणू काही अनंत आकाशात मिसळत होती. दिवे स्वतःच तेजस्वी होत चालले होते आणि फुलांच्या सुगंधाने मनाला आनंद देत होते. कुंभ राशीच्या लोकांना वाटत होते की काहीतरी अद्भुत घडत आहे, पण त्यांची पराकाष्ठा अजून अनुभवायला बाकी होती. घरातल्या प्रत्येक व्यक्तींच्या हृदयात प्रेम आणि भक्तीची जाणीव वाढत होती. आज फक्त पूजा नाही, तर जीवनाच्या नव्या अध्यायाची सुरुवात होणार होती. दिवाळी अमावस्या केवळ दिवा लावण्याचा दिवस नाही, तर प्रत्येक घरातील आत्म्याला प्रकाश देणारा दिवस आहे. अंधारातून आलेल्या त्या प्रकाशाच्या लहरी जणू काही प्रत्येक कोपऱ्यात प्रवेश करत होत्या. हलक्या वाऱ्याबरोबर घरात एक मंद गंध पसरला, जणू काही देवीने आपली उपस्थितीच दर्शवली होती. काही जण दिव्य तेज पाहून थक्क झाले, काहींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. हे क्षण शब्दात सांगता येत नाहीत, अनुभवायचे आहेत. कुंभ राशींच्या लोकांसाठी ही रात्री एक नवा आरंभ घेऊन येत होती.
जिथे जुन्या अडचणी दूर होत होत्या. घरातील प्रत्येक कोपऱ्यात शांतता आणि सामंजस्य पसरत होते आणि हृदयात अनोखी हलकी ऊर्जा निर्माण झाली. प्रत्येक व्यक्ती जणू काही स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधत होता आणि देवीची उपस्थिती सुद्धा जाणवत होती. रात्र हळूहळू गाढ होत गेली, परंतु घरातील वातावरण अजूनही तेजस्वी आणि आनंदाने भरलेले होते. हलका दिवा स्वतः झळकत होता आणि मंद सुवास घरभर पसरत होता. काही जण हलक्या हसण्यासारखे अनुभव घेत होते, जणू काही देवी त्यांना हलके सांगत होती, मी इथे आहे. प्रत्येक हृदय शांत आणि समाधानी वाटत होते. घरातील प्रत्येक कोपरा दिव्यतेने उजळत होता. कुंभ राशींच्या लोकांसाठी ही रात्र एक गूढ आणि अद्भुत अनुभव घेऊन आली आहे, जिथे प्रत्येकाची श्रद्धा आणि भक्ती दुपटीने वाढत आहे. देवीच्या आगमनामुळे घरातील प्रत्येक क्षण जणू काही पवित्रतेने भरला होता. हलक्या झुळकांमध्ये दिवा हलतो, फुलाच्या सुवासाने मन आनंदित होते आणि मंद मंत्रांचे स्वर हृदयाला शांती देतात. प्रत्येक व्यक्तीच्या अंतरंगात एक अदृश्य आनंद आणि शुद्धता अनुभवायला मिळाली. हे क्षण फक्त पाहण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहेत. जीवनातील जुन्या अडचणी दूर होतात आणि नव्या संधी, समृद्धी आणि शांतीसाठी मार्ग तयार होतो. कुंभ राशींच्या लोकांनी लक्षात ठेवायला हवे की ही ऊर्जा फक्त त्या घरात टिकते जिथे भक्ती आणि श्रद्धा अखंड आहे. जिथे भक्ती नाही तिथे देवी प्रवेश करत नाही. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात प्रेम, शांतता आणि आनंद निर्माण होतो. काही जण हलक्या शहरांसह आनंद घेतात, तर काहींच्या डोळ्यात पाणी येते. त्या रात्रीच्या दिव्यतेने प्रत्येकाला जीवनातील गूढ आणि अद्भुत शक्ती अनुभवायला मिळते. रात्रीच्या गाढ अंधारात हलका प्रकाश जणू काही घरातील प्रत्येक कोपऱ्यात प्रवेश करत होता. हलकी झुळूक, मंद सुहास आणि दिव्यांचा तेज या सर्वांनी एक अदृश्य वातावरण तयार केले. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात हलकी हलकी लहरी निर्माण झाली, जणू काही त्यांच्या मनाला नवीन उमेद देत होती. या दिवशी कुंभ राशींच्या घरात नवा आरंभ होत आहे, जिथे जुन्या काळोख्या काळातील संकट दूर होत आहे. देवी फक्त घरात धन आणि समृद्धी देत नाही, तर प्रेम, नातेसंबंध आणि शांती देखील पसरवते. प्रत्येक सदस्याला त्यांच्या जीवनातील समस्यांवर मात करण्याची ताकद मिळते. हलक्या दिव्यांच्या प्रकाशात आणि मंद सुहासात घरात आनंद आणि सामंजस्य पसरतं. प्रत्येक हृदयात देवतेची उपस्थिती जाणवते आणि मनातील भीती, चिंता आणि तणाव दूर होतात. कुंभ राशींच्या लोकांनी या दिवशी मन शुद्ध ठेवायला हवे. श्रद्धा, भक्ती आणि प्रेम यांच्या जोरावर देवीच्या आशीर्वादाचे दैवी प्रवाह घरात प्रवेश करतात. प्रत्येक दिवा, प्रत्येक फूल आणि प्रत्येक मंत्र देवीच्या स्वागताची तयारी दर्शवतो. जीवनातील अडचणी, चिंता आणि नकारात्मकता दूर दूर जातात आणि घरात प्रकाश, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा पसरवते. रात्रीच्या मध्यरात्री अचानक हलकी दिव्य लहरी घरभर पसरतात. काहींना दिवा स्वतः झळकतोय असे वाटते, तर काहींना हलका सुवास जाणवतो. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात प्रेम, आनंद आणि शांती वाढत जाते. ही दिव्य ऊर्जा फक्त आजच्या दिवसांसाठी नाही, तर पुढील काही दिवस घरात टिकते.
कुंभ राशींच्या लोकांसाठी ही रात्री एक गूढ, अद्भुत आणि जीवन बदलणारा अनुभव घेऊन आली आहे. देवीच्या आगमनामुळे घरातील प्रत्येक कोपरा उजळतो आणि अंधकार दूर होतो. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात हलकी हलकी लहर वाहत असते, जणू काही त्यांच्या मनाला नवीन उमेद मिळते. जीवनातील जुना त्रास आणि चिंता दूर जातात आणि नव्या संधी, समृद्धी आणि आनंदासाठी मार्ग तयार होतो. हे क्षण शब्दात सांगता येत नाही, त्याचा अनुभव प्रत्येक व्यक्तीला घेण्याची संधी मात्र मिळते. कुंभ राशींच्या घरात दिवाळी अमावस्या ही केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर जीवनाच्या नव्या प्रारंभाची रात्र आहे. घरात दिवा, फूल आणि मंत्र यांच्या माध्यमातून एक दिव्य वातावरण तयार होतं. प्रत्येक व्यक्ती अनुभवतो की देवी फक्त घरातच नाही, तर त्यांच्या हृदयात स्थिर झाली आहे. जीवनातील प्रत्येक क्षण आता अधिक अर्थपूर्ण आणि आनंददायी वाटतो. रात्र संपल्यानंतरही घरातील दिव्यतेची अधिक ऊर्जा टिकते. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात देवीची उपस्थिती जाणवते आणि मनातील हलक्या धुक्यांचे रूप शुद्धतेत बदललेले असते. कुंभ राशींच्या लोकांसाठी ही रात्र फक्त दिवाळी नाही, तर जीवनातील गूढ, अद्भुत आणि समृद्धीचा अनुभव घेण्याची एक संधी आहे. जीवनातील जुन्या अडचणी दूर होतात आणि प्रत्येकाच्या हृदयात प्रेम, शांती आणि आनंद भरतो. आजचा दिवस लक्षात ठेवा, देवी नेहमीच तुमच्या सोबत आहे आणि तिचा आशीर्वाद हा कायम टिकतो. तर आज आपण पाहिलं की या दिवाळी अमावस्येला कुंभ राशींवर देवीची विशेष कृपा कशी वर्षणार आहे. तिचं आगमन म्हणजे सुख, संपन्नता आणि नव्या सुरुवातीचा आशीर्वाद. जो तिचं स्वागत मनापासून करेल, श्रद्धेनं करेल, एक छोटा दिवा लावेल आणि तिचं नाव उच्चारेल, त्याचं नशीब खरोखरच या दिवाळीपासून फुलून जाईल. या व्हिडिओतील सकारात्मक ऊर्जा तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ असं कमेंट बॉक्समध्ये लिहा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. आणि लक्षात ठेवा, विश्वास ठेवा, कारण जेव्हा श्रद्धा प्रबळ असते तेव्हा चमत्कार हे आपोआपच घडतात. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया अशाच एका नवीन अद्भुत आणि राशीच्या दिव्य रहस्यांसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देवी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव कृपा ठेवो, हीच प्रार्थना.